नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी चैतन्य साळवे, ADVANCE PESTICIDES प्रतिनिधी. आज आपण विक्रम सुरवसे यांच्या गाव खंडेश्वरवाडी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव यांच्या कांदा यापूर्वी ह्या प्लॉटची काय परिस्थिती होती आणि डेमो दिल्यानंतर काय परिस्थिती झाली हे आपण शेतकऱ्यांकडून ऐकून घेऊ. नमस्कार, नाव आपलं,
नमस्कार. विक्रम सुरवसे.
Mobile number?
पंच्याण्णव सत्तावीस वीस साठ पासष्ट.
डेमो देण्या अगोदर तुमच्या प्लॉटला काय कंडिशन झाली होती, तुमच्या प्लॉटची काय परिस्थिती होती?
डेंगू देण्याआधी आमचा प्लॉट पिवळा झाला होता, असं पात झोपल्यासारखी झाली होती आणि मुळी पण चालत नव्हती कांद्याची.
आणि ज्या ठिकाणी डेमो दिला त्याच्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट आला?
निओपोट निओ पोटॅश आणि काजू हे फवारल्यानंतर काळोखी वाढली, कांद्याची पात चांगली ताट उभं राहिली, पिवळेपणा पूर्णपणे गेला तिचा आणि मुळी पण व्यवस्थित चालते.
तुम्हाला ह्याचा जो रिझल्ट आला, हा रिझल्ट आल्यानंतर तुम्ही किती एकराला तुमच्या परत काजू आणि निओ पोटॅशचा वापर केला?
आम्ही आता दोन एकर कांदा आहे, दोन एकराला मारले कांदा, फवारणी घेतली.
हम्म. तरी ओके, मग त्या दोन एकरामध्ये तुम्हाला असा चांगला रिझल्ट भेटला.
हो, भेटलं.
तरी सर्व शेतकरी बंधूंना माझी अशी विनंती आहे की तुमच्या कांदा या पिकामध्ये काजू आणि निओ पोटॅश तुम्ही अवश्य वापर करावा. धन्यवाद.